हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे healthy lifestyle. आज मी तुम्हाला एक सुपरफूड घेऊन आलेली आहे ज्याचा आपल्या शरीरावरती अगदी लवकरात लवकर इफेक्ट होतो आणि त्याचा आपल्या शरीराला खूप सारा फायदा होऊन जातो. जर तुम्ही हा किंवा जर तुम्ही हे फळ सलग चौदा दिवस खाल्लं तर अर्थातच आपल्या शरीरावरती खूप छान असे परिणाम होतात. तर कोणतं सुपरफूड आहे ते सांगणारच आहे, पण त्यापूर्वी एक विनंती की हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला याचा खूप छान फायदा मिळेल. तर कोणता आहे सुपरफूड, ते म्हणजे आवळा. आवळा हा प्रत्येकाला माहिती आहे, सगळ्यांकडे अगदी इझिली अवेलेबल होतो. आवळा म्हणजे काय, तर आवळा म्हणजे एक सुपरफूड आहे, कारण त्याच्यामध्ये आयर्न आहे, त्याच्यामध्ये एक व्हिटॅमिन सीचा भरपूर असा स्रोत आहे, त्याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आहे आवळ्यामध्ये, त्यामुळे अगदी व्हिटॅमिन सीचा देखील खजिना आहे. त्यामुळे आपल्याला आवळ्याचे खूप सारे फायदे होत असल्यामुळे आयुर्वेदामध्ये आवळ्याला अमृतफळ असं म्हटलं जातं. आता या आवळ्याचे काय काय फायदे आहेत, आपल्या शरीरावरती नक्की काय बदल होतात ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला फायदा तो म्हणजे आपली इम्युनिटी पॉवर वाढते, आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि अर्थातच आपली रोगप्रतिकारशक्ती वाढली की अर्थातच आजारपण कमी होतं. सर्दी, खोकला, कफ यापासून आपण दूर राहतो, शिवाय आपल्याला आजारपण कमी होतं. त्यामुळे आवळ्याचा आपल्या शरीराला खूप फायदा होतो आणि म्हणूनच आपण आवळ्याचा वापर रोज केलाच पाहिजे. दुसरा फायदा ते म्हणजे केस मजबूत होतात. आपल्या शरीराला व्हिटॅमिन सीची गरज असते आणि ही व्हिटॅमिन सीची गरज आपल्याला आवळ्यातून पूर्ण होत असते. त्यासाठी जर आवळा आपण दररोज घेतला तर अर्थातच आपले केस मजबूत होतात, केस गळती थांबते, नवीन केस उगवायला होते आणि अर्थातच आपले जे केस आहेत ते खूप छान शायनी सिल्की देखील होतात. त्यामुळे आवळ्याचा वापर केसांसाठी देखील खूप छान असा होतो. आता त्यानंतरचा फायदा आहे ते म्हणजे आपली स्किन छान होते, आपली स्किन ग्लोईंग होते, छान होते आणि आपल्या जर स्किनवरती, आपल्या चेहऱ्यावरती जर पिंपल्स येत असतील तर पिंपल्स टाळण्याचं काम हे आवळा करत असतं, कारण आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतात त्याच्यामुळे. आणि शिवाय जर आपल्या चेहऱ्यावरती जर डाग असतील तर ते डाग घालवण्याचं काम देखील आवळा करत असतं. शिवाय आपल्या चेहऱ्यावरती किंवा स्किनमधलं आपलं कोलेजन टिकवून ठेवण्याचं काम देखील आवळा करत असतं. त्यामुळे आवळा आपल्या स्किनसाठी देखील खूप उपयुक्त आहे. त्यामुळे तुम्ही दररोज एक आवळा घ्यायलाच हवा. आता त्यानंतरचा फायदा आहे ते म्हणजे आपलं वजन कमी होतं. वजन कमी कसं होतं तर अर्थातच आपली इम्युनिटी पॉवर सुधारते, शिवाय आपलं जे मेटाबॉलिझम असतं ते या आवळ्यामुळे वाढतं.
फास्ट होतं आणि त्याच्यामुळे अर्थातच आपलं मेटाबॉलिझम फास्ट झाल्यामुळे, अर्थातच पचनशक्ती सुधारल्यामुळे आपलं वजन कमी व्हायला मदत होते, आपली पोटावरची चरबी देखील कमी होते. असे खूप सारे आवळ्याचे फायदे आहेत, त्याच्यामुळे तुम्ही दररोज एक आवळा हा खायलाच हवा. आता हा आवळा घ्यायचा कसा, खायचा कसा, तर तुम्ही दररोज एक आवळा घेऊ शकता. तर तो उपाशीपोटी घ्यायला हवा, कारण उपाशीपोटी घेतला तर आपल्या शरीराला जास्ती फायदा होतो. तुम्ही आवळा पावडर देखील घेऊ शकता. जर तुम्हाला इझिली अवेलेबल झाला नाही आवळा कधी, तर तुम्ही आवळ्याची पावडर देखील घेऊ शकता. एक चमचा पावडर ही एक ग्लासभर कोमट पाण्यामध्ये टाकून तुम्ही ती पिऊ शकता आणि किंवा कच्चा आवळा देखील एक खाऊ शकता. आवळ्याचा ताजा आवळ्याचा ज्यूस देखील करून पिऊ शकता किंवा तुम्ही त्याचबरोबर आवळ्याची चटणी देखील खाऊ शकता किंवा आवळा कँडी वगैरे असं आपण खात असतो. आता हा आवळा खाऊ कोणी नाही, तर ज्यांना खूप आम्लपित्ताचा त्रास होतो त्या लोकांनी आवळा घेऊ नये, कारण त्यांना तो त्रास जास्ती वाढू शकतो. जर घ्यायचाच झाला तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने नक्कीच घेऊ शकता. पण मी ज्या लोकांना आम्लपित्त आहे त्या लोकांना सांगेल की शक्यतो तुम्ही टाळा. तर असे सारे खूप सारे असे फायदे आहेत आपल्या आवळ्याचे. तर तुम्ही नक्की आवळा दररोज तुमच्या आहारात इन्क्लूड करा. तुमची जीवनशैली थोडीशी बदलली तर अर्थातच आपण हेल्दी राहतो आणि हेल्दी राहिलो तर अर्थातच आपण आपल्या कुटुंबाला देखील हेल्दी ठेवू शकतो आणि अर्थातच आजारपण दूर ठेवू शकतो. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला का? उपयुक्त वाटला असेल तर अर्थातच आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशा छान छान हेल्दी टिप्ससाठी, उपयुक्त अशा माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे छान छान व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद.